मित्रांनो, पुणे विभागातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीची पदभरती ही आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शहरी स्वच्छता अभियान 2.0 अंतर्गत नगरपरिषद आणि नगरपंचायत अंतर्गत City Coordinator या पदासाठी ही पदभरती असणार आहे. मित्रांनो, एकूण 45,000 रुपये प्रति महिना एवढा पगार असणार आहे. मित्रांनो, तसेच आपण या व्हिडिओमध्ये या पदभरतीसाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय असणं आवश्यक आहे, तसेच तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याची सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ सुरू करूयात आजचा व्हिडिओ. या ठिकाणी बघा मित्रांनो, विभागीय आयुक्त कार्यालय पुणे, विधान भवन पुणे विभाग पुणे अंतर्गत पदभरती जाहिरात आहे. मित्रांनो, शहर समन्वयक स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी कंत्राटी पदभरती असणार आहे. आता या ठिकाणी बघा, आपण सविस्तर जाहिरात बघूयात. या ठिकाणी बघा, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी अंमलबजावणीसाठी पुणे विभागातील नगरपरिषद नगरपंचायत स्तरावर शहर समन्वयक म्हणजेच City Coordinator या कंत्राटी पदासाठी 11 महिन्याकरता दिनांक 2 जुलै 2025 पासून ते 8 जुलै 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवत येत आहेत. आता याची जी काही शैक्षणिक पात्रता आहे, अनुभवाचे निकष काय आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा, पदाचं नाव आहे शहर समन्वयक म्हणजे City Coordinator. एकूण 74 पदे आहेत, 45,000 रुपये प्रति महिना एवढं मानधन आहे. आता ज्यांच्याकडे शैक्षणिक पात्रता BE BTech कोणत्याही शाखेतील असेल, बी आर्क म्हणजे bachelor of architecture, B planning म्हणजे bachelor of planning, BSc म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स, कोणतीही शाखा म्हणजे BSc agriculture, BSc horticulture पण यामध्ये येऊ शकतं, BSc CBZ group, PCM group, कोणतीही BSc शाखा. ओके, आता या ठिकाणी बघा, जो अनुभवाचा निकष विचारला आहे म्हणजे किमान स्थानिक स्वराज्य संस्था नागरी कार्यालयाशी निगडीत कामाचा किमान 6 महिन्याचा अनुभव आणि आवश्यक इथे विचारला आहे. एवं जर त्यांना असे अनुभवाचे कॅन्डिडेट नाहीच भेटले तरी फ्रेश कॅन्डिडेट देखील या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ओके, आता या ठिकाणी जी लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती लिंक ओपन करून लिंक भरू शकता. ओके, या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन गुगल फॉर्मची लिंक आहे त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. आता या ठिकाणी QR code पण आहे. ओके, आता कमाल वयोमर्यादा जी आहे 35 वर्ष आहे. यामध्ये शहर समन्वयक म्हणून अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारास अनुभवा इतकी वयोमर्यादा शिथिल करण्यात येईल. म्हणजे ज्यांनी ऑलरेडी या ठिकाणी शहर समन्वयक म्हणून काम केलं आहे कोणत्याही नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, त्याला समजा 5 वर्ष काम केलं असेल तर त्याला 5 वर्ष सूट देण्यात येईल. ओके, आवश्यकतेप्रमाणे पदांची संख्या कमी जास्त होऊ शकते. आता यानंतर सदर ही नियुक्ती आहे ती कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. 11 महिन्यांची ऑर्डर असणार आहे ही. ओके. तसेच तुम्हाला तुमची जी निवड आहे ती प्राप्त अर्जांची छाननी करून छाननी अंती पात्र उमेदवारांना मुलाखतीकरता ईमेलद्वारे बोलण्यात येईल. तुम्हाला मुलाखतीसाठी ईमेलद्वारे बोलण्यात येणार आहे. पूर्णपणे मुलाखत ही पूर्णपणे ही नियुक्ती फक्त ऑनलाईन ईमेल तुम्हाला आल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि तुमची इंटरव्ह्यूनंतर मुलाखतीनंतर डायरेक्ट निवड ही होणार आहे. धन्यवाद.